श्री शनिमहिम्न स्तोत्र. ॐ नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ शं शनैश्चर्याय नमः. नमन गजानन गुरुते, ओंकार स्वरूप गणपती ते, तैसेच माता पितारांते वंदितो मी आदरे. आता नमितो ब्रह्मकुमारी साडेतीन पीठ धामेश्वरी, वीणा शोभत दक्षिणकरी श्वेतवस्त्रा सरस्वती. जगती श्रेष्ठ सद्गुरुचरण तैसेच ऋषीमन संत सज्जन, त्या ते भावे करुनी नमन शनी महती ते वर्णितो. ही शनैश्चराची कथा आवडीने श्रवण करिता समस्त संकटे दोषव्यथा विलय पावतील निश्चये. उज्जैनीचा भूपती विक्रमादित्य श्रेष्ठ अति, शककर्ता म्हणून या जगती असे प्रसिद्ध आजही. एकदा तयाने भरसभेत प्रश्न केला पंडितांप्रत, ग्रहामाजी कोण वरिष्ठ सांगा तुम्ही मजलागी. तदी एक एक विद्वान सांगे नृपासी ग्रही महिमान, राहू केतूंचेही वर्णन कोणी केले त्या समयी. त्या चर्चासत्राच्या अखेरीस संबोधोनी अन्नदात्यास एक पंडित आपुल्या खास शैलीत बोले काय तो. स्वामी, ग्रहात रवी सोम श्रेष्ठ, मंगळ बुध गुरु शुक्रही ज्येष्ठ, तरी अवघ्यात अतिवरिष्ठ शनैश्चर तो जाणावा. शनी महाराज सर्वश्रेष्ठ, त्याचा महिमा अद्भुत, जयावरी तयाची कृपा होत होय सुखी तो संसारी. परी क्रोधित होता रविसुत ग्रहदिक्पाळ भयचकित, थोर थोर पडती संकटात अतर्क्य करणी न च कळे. शनीची वक्र होता भ्रुकुटी नरासी लागे साडेसाती, कोसळती नाना आपत्ती काय त्यात वर्णावे. नष्ट होय धनसंपत्ती खोटे नाटे आळ येती, भलभलते विचार चित्ती येती आत्मघाताचे. विघ्न येती चहूकडून दशा होतेसी अन्नान्न, सुखशांती बिघडून होय दुर्दशा भयंकर. शनैश्चर तो उग्रमूर्ती परी अंतरू कृपाळू अती, जे नर भावे भजती त्या ते रक्षी सर्व काळ. जे तयाचा करीती आदर पूजन स्मरण नमस्कार, भविकांसी तो कृपाकर मंगळ करी सर्वदा. आधी व्याधी दैन्य थोर शनी स्मरणे पळती दूर, सर्व अभीष्ट सुखकर प्राप्त होती पूजका. महाक्रोधी म्हणून विख्याती युद्धी ज्याचा विजयी निश्चित, शिरोमणी नवग्रहात शनिदेव तो जाणावा. शनैश्चराची मूर्ती सावळी तेली जाती जातकुळी, तयावरी माता कोपली म्हणून प्राप्त पंगुत्व.
याची वक्रदृष्टी जयावर होय तयाचा चक्काचूर रावाचा रंक होय सत्वर. काय सांगू यापुढती दृष्टिसामर्थ्य अपरंपार. नवजात शिशु शनैश्चर त्याने पाहता पित्यासी भयंकर कोड उठले सर्वांगी. रथाचिया अश्वांप्रत अंधत्व आले निमिषात सारथ्यासी पंगुत्व येत केले नाना उपचार. परी शनीची वळता दृष्टी होय सकळांसी आरोग्यप्राप्ती सूर्यसुताची श्रेष्ठ महती कथली तुवा नृपवरा. तै पंडिताच्या मुखातून ऐकता शनीचे महिमान राजा विक्रम टाळी मारून म्हणे कैसा पुत्र हा. केवळ जयाचे दर्शन घेता पित्यासी दुःख दारुण त्या अमंगलाते तुम्ही विद्वान कैसे म्हणता वरिष्ठ हो. इकडे सभा मंडपातून चालले असता विचारमंथन त्या समयी विमानात बैसुनी जात होते शनिदेव. निजनिंदा पडता श्रवणी शनैश्चरे विमान थांबवुनी राया ते धडा द्यावा म्हणूनी प्रवेश केला मंडपी. शनी देवासी आले पाहून स्तंभित सकल सभाजन राजा विक्रम आसन सोडून सत्काराते धावला. तधी तयासी झिडकारत काय म्हणे रविसुत तू मातलासी खचित निंदले त्वा आम्हासी. नच जाणता महिम्यासी अद्भुत टवाळ करिसी घेई आता अनुभवासी साडेसाती तुजलागी. ऐसे वदुनी शनी तेथ गुप्त झाले क्षणार्धात विक्रमासी चिंता खात काय होईल यापुढती. राव खिन्न अंतःकरणी सभा विसर्जनी करुनी निजमंदिरी परतुनी देई दोष आपणाते. उलटता एक मास पंडित सांगती विक्रमास आला शनी तव राशीस सांभाळावे यापुढती. जेणे शांत होईल शनैश्चर असा उपाय करावा थोर पूजा अभिषेक मूर्तीवर द्यावे दान विप्रांसी. तै राव म्हणे पंडितासी तुम्ही जाणता शनिवचनासी आम्हा दाविल सामर्थ्यासी उपाय तेथे तोकडे. असो आता मास उपरात काय घडले ऐका नीट सौदागर रूपे उज्जयिनीत प्रवेश करी शनिदेव. निजरूप पालटून आला उत्तम अश्व घेऊन पाही गिऱ्हाईक फिरून नृपमंदिरी प्रवेशला. उत्तम कुळीचे वारू पाहून मोह उपजला नृपमनातून एक त्यातील घ्यावा म्हणून सौदा करी त्यावेळी. वारू मूल्य होता निश्चित सौदागर नृपाते विनवित आपणाची घ्यावी परीक्षा येथ जाणकार तुम्ही अश्वांचे. सौदागराचे वचन प्रमाण राये अश्वारूढ होऊन टाच मारिता तत्क्षण वारू गेला वेगाने. पाहुनी त्याची पवनगती मनी धास्तावला भूपती अति दुर्गम अरण्यप्रांती वारू थांबला त्या समयी. विक्रम होता पाय उतार नवल घडले तेथ थोर अश्वासहित अरण्य घोर गुप्त झाले तत्काळ.
तेणे राव आश्चर्यचकित, म्हणे ही शनी करण निश्चित. साडेसाती कवण संकटात टाकील मजसी नच कळे. इकडे उज्जैनी नगरात जन थकले पाहून वाट. शोधियला अवघा प्रांत परी न सापडे राजेश्वर. सौदागरे तकादा लाविला, वारू अथवा मूल्य द्या मजला. प्रधाने पैका देऊनी त्याला पूर्ण केला व्यवहार. वारू मूल्य मिळता तेथ सौदागररूपी रविसुत इतर अश्व घेऊनी समवेत गुप्त झाला मार्गावरी. तिकडे उज्जैनी संकटात, इकडे विक्रम काय करत. रात्रसमयी विश्रांत घेत निघे पहाटे फिरावया. चालत जाता काही अंतर दिसले तामलिंदापूर नगर. तै प्रवेश करुनी क्षणभर एका पेढी पुढती स्थिरावला. रायासी पाहून सावकार भला जाणुनी करी आदर. नेऊनी निजसदनावर खाऊ घातले पक्वान्न. तदी अलोकिका नावाची कन्यका त्या वैश्याची. मनी म्हणे पती हाची बरा वाटतो मजलागी. वर उत्तम परी पांथस्थ त्याविषयी अधिक जाणणे उचित. म्हणे पित्यासी परीक्षा नीट घेईन पाठवा शयनासी. सावकारे आग्रह केला, विक्रम तेथेच राहिला. अतिथीसी रात्रसमयाला धाडले शयनकक्षात. शयनगृह ते मनोहर, चित्रे शोभती भिंतीवर. वेलबुट्टी कोकिळ हंस मयूर जणू सजीव ते भासती. मध्यभागी मंचक सुंदर पाहुनी पहुडला राजेश्वर. तदी अलोकिका तेथवर आली पंचारती घेऊनी. तिला पाहुनी राव चकित, मनी म्हणे काय चालले येथ. कवण देश काय प्रचलित प्रथा येथील नच कळे. विक्रम सावध अंतरी महानिद्रेचे सोंग धरी. शृंगारली ती नारी उठवू पाहे नृपा ते. शिंपिले चंदन अत्तर वाजविले पैंजण नूपुर. केले प्रयत्न वारंवार अंती झाला हिपुंडी. तव तिजलाही निद्राभार आवरेना क्षणभर. म्हणूनि मुक्ताहार खुंटीवर ठेवूनिया निजलीसे. विचारचक्र विक्रम मनात निद्रा येईना तयाप्रत. तो देखिले एक अघटित तेणे अचंबित जाहला. राजहंस तो चित्रामधील करुनिया हालचाल. भक्षण करी मुक्तमाळ विक्रमाच्या देखत. नृप म्हणे हे विपरीत परी आपणासी अनुचित. दुःख भोगणे क्रमप्राप्त महाग्रह जो लागला. विचार करता तेथ निद्रा आली तयाप्रत. पुढती तयावर घोर संकट कैसे आले परिसावे. सूर्य प्रगटला उगवतीला तै उठून बसली वैश्यबाला. पाहता खुंटीवर मुक्तमाळा गेली कुठे समजेना. तदी कोपून बोले पित्यासी ती, तुम्ही कैसा आणला अतिथी. नपुंसक महामूढ अती महाठगही तैसाच. हा लालची भयंकर ह्यानेच चोरिला मुक्ताहार. जो मी ठेविला खुंटीवर रात्रसमयी निजताना.
तै विक्रम बोले तियेसी, निद्रा केली तव शयनकक्षी, म्हणूनि मजवर आळ घेसी, तरी हार नसे मज ठाऊक. सावकारही तेथवर, म्हणे बरिला फेडला उपकार, मम मानसी विचार थोर, निज कन्यका अर्पावी. परी तुवा घात केला, कन्येचा हार लाटला, द्यावा त्वरित तो मजला, अन्यथा जातो नृपाकडे. विक्रमाने तळमळून, पाहिले तयासी समजावून, परी वैश्य तो क्रोधायमान, नच मानी वचन ते. सेवांकरवी बहुत, मार दिधला तयाप्रत, अंती गाऱ्हाणे दरबारात, घेऊन गेला ते समयी. वैश्याची तक्रार ऐकून, भूपती तो चंद्रसेन, आज्ञा करी तक्षण, धरून आण तस्कर. सैनिकांनी विक्रमाप्रती, उभी केले नृपापुढती, राव म्हणे तू सत्वर गती, हार द्यावा वैश्याचा. विक्रम म्हणे मम मुखातून, येत नाही असत्य वचन, हाराविषयी करिता कथन, नच मानाल मी जाणतो. आम्हावरी ग्रहाची वक्रदृष्टी, म्हणून संकटे आले भलती, विचार करुनी त्यावरती, काय निष्पन्न होईल. बरी नव्हे चौर्यवृत्ती, परी घडली तैसी कृती, मम अपराध घालून पोटी, कृपा करावी महाराज. ऐकता विक्रम वचनाला, राजा बहु संतापला, म्हणे तोडा याच्या करचरणाला, अन्नोदकही देऊ नका. विक्रम काकुळतीने विनवत, परी न बधला चंद्रसेन तेथ, सेवके नेऊनी नगरात, राजआज्ञा पाळली. तेणे रायासी दुःख दारुण, वेदनांनी तडफडे रात्रंदिन, रुदन करी अतिकरुण, वाहती अश्रू नयनांसी. ग्रहदशा फिरली ऐसी, की अपकीर्ती आली नशिबासी, जो वैभव भोगी अहर्निशी, त्यासी मिळेना अन्नजल. पाहुनी तयाच्या अवस्थेला, प्रत्येक जण गहिवरला, कोणी देता अन्नोदकाला, राये त्यासी दंडावे. अशातच एक मास गेला, विक्रम बहुत व्याकुळला, केले शनी स्तवनाला, काकुळतीसी येऊन. म्हणे शनैश्चरा करुणाघना, सूर्यसुता क्लेशहनना, नित्ययोगपरायणा, नमन माझे तुजलागी. ग्रहामाजी तू वरिष्ठ, श्यामलदेही सर्वसमर्थ, मम प्रमाद क्षमा करीत, घालवी दुःख यातनांसी. तुझी कीर्ती त्रिभुवनात, क्षमाशील म्हणूनि विख्यात, म्हणूनि प्रार्थिता तुजप्रत, निष्ठुर आता होऊ नको. ऐकुनी त्याची भावप्रार्थना, शनैश्चराशी आली करुणा, दिली रायासी प्रेरणा, द्यावे अन्नोदक तस्करा. राजआज्ञा ती जाहली, पौरांची धावली मांदियाळी, अन्नोदेक देती मंडळी, परी पंगुत्वे हतबल. दुःख यातना भोगण्यात, 2 वर्षे निघून जात, एकदा तेल्याची सून मार्गस्थ, पाही अवचित त्यालागी. उज्जयिनी तिचे माहेर, सासर तामलिंदा नगर, पाहुनी विक्रम नृपवर, नमन करी तत्काळ. आदरे विचारपूस केली, नृपे नगरवार्ता सांगितली, अंती निजगृही घेऊन गेली, शिबिके माझी बैसवनी. मग शश्वुरगृही जाऊन, कथिले समस्त वर्तमान, शश्वुरे राजआज्ञा घेऊन, घाणा हाकया बैसविले. विक्रम म्हणे तेल्यासी, महासंकटी राक्षसी. तुझे उपकार आम्हासी नच फिटतील सांगतो. परी करितो विनंती एक, नच द्यावी माझी ओळख. तव घाण्यावरील सेवक परिचय पुरे एवढा. माळवा देशीचा धनी, घाणा हाकी तेलिया सदनी. गेली 7 वर्षे निघुनी, पुढे काय घडले ऐकावे. एके दिवशी घाण्यावर बैसला असता राजेश्वर, आळविता दीपराग मधुर, लक्ष दीप ते लागले. तो दीपोत्सव माडीतून पाही राजकन्या आनंदून, दीपराग होता संपूर्ण, दीप मावळले सर्व काही. मग तो श्रीराग गाते आळवी, तदी राजकन्या मनस्वी, जाणुनी गवयाची थोरवी, म्हणे रागज्ञानी हा विशेष. मग बोलविनी सखयांसी, म्हणे धुंडाळा नगरासी, आणा मम मंदिरासी गवयासी त्या सत्वर. तदी सख्या शोध घेत आल्या तेली आळीत, अवलोकुनी करुनी तेथ गेल्या परतुनी माघारी. सांगती काय पद्मसेनेसी, तो तस्कर तेलिया सदनासी, घाणा हाकीत रागदारीसी, आळवीत आहे सुस्वरे. परी तो हस्तपादहीन, कैसे आणावे पडला प्रश्न. म्हणून तैशाच आलो परतून, काय करावे सांग तुवा. म्हणे पद्मसेना सत्वर घेऊन यावे लवकर, करीन तयासी भ्रतार वेध जीवा लागला. ऐकता राजकन्येच्या बोला, सखयांसी प्रश्न पडला, म्हणती काय सांगावे राजाला, दंडील तस्कर आणिता. तदी शब्द देत पद्मसेना, तुम्ही न करता विवंचना, तया लागी सत्वर आणा, अधीर होय मी अत्यंत. दासींनी मग तेलियासी सांगून नेले विक्रमासी, तया पाहून राजकन्येसी अति संतोष वाटला. मग पद्मसेनेच्या विनंतीवरून विक्रमे केले सुश्राव्य गायन, ते श्रवण करी चंद्रसेन माडीवरती आपुल्या. पुसे नृप तो सेविकांसी, आज कन्येच्या महालासी कवण उत्सव चाललासी, सांगा तुम्ही आम्हाला. दासी म्हणती प्रजानाथा, आपणच पहावी तेथील अवस्था, राजकन्येचा विचार कोणता, ने सांगा आम्हासी. इकडे गायन होता पूर्ण, विक्रम जाहला चिंतामग्न, म्हणे क्लेश भोगले दारुण, तरी शनी कृपा न होय. विक्रम मनी चिंता भारी, तोच रविसूत माडीवरी, प्रगटुनी म्हणती आता तरी ओळखले का मजलागी. तदी शनिदेव आले पाहून, विक्रम घाली लोटांगण, म्हणे स्वामी तव निंदा करून, दुःख भोगले भयंकर. हे शनैश्चरा कृष्णनीलवर्णा, क्षुधापीडिता छायानंदना, निरंतर तृप्तिहीना, भीषणा रौद्रा कृपा करा. तुझिया कंठी नीलामणी, सर्व भक्षक तू कालाग्नी, ग्रहनक्षत्री उच्चस्थानी, शांती करा कृपा करा. श्यामलदेहा सूर्यपुत्रा, नित्ययोगी ज्ञाननेत्रा, तापत्रय तू तापनेत्रा, शनिदेवा कृपा करा. ती करुण प्रार्थना ऐकून शनी महाराज अतिप्रसन्न, कैवार तयाचा घेऊन केले पूर्ववत देहासी. तै चरण तयाचे धरून म्हणे विक्रमी गदगदून, मी भोगले दुःख दारुण, ते इतरांसी नच सोसेल.
तरी करितो एक विनंती, न पिडावे कोणाप्रती. शनिश्चर तो प्रसन्न चित्ती, म्हणे जाणसी परदुःख. हे प्रजाहित कर्त्या विक्रमा, आता कळला ना मम महिमा. मी क्रोधित होता सीमा, नसे दुःख भोगासी. तू जे दुःख भोगिले येथ, ते कमी इतरांच्या तुलनेत. वानगी दाखवल तुजप्रत, काही गोष्टी सांगतो. दुःखे गुरुनाथे पाहिले, सव्वा प्रहरात कार्य केले. झोळीत मिळाली शिरकमळे प्रधान राजपुत्राची. बाळहत्यारा विप्र म्हणून, झाली शिक्षा महादारुण. परी महत्कृपे घे जाणून, जीवानिशी तो वाचला. नंतर जाऊनी गुरुपाशी, मी नमन करुनी तयासी, म्हटले गुरुदेव घटना कैसी घडली मजला सांगावी. तधी गुरु म्हणे मजप्रत, केले वाटोळे अल्पावधीत. येता वर्षे साडेसात, काय करेसी कळेचिना. मी म्हणालो गुरुदेवासी, जो नर धरील गर्वासी, महापीडा त्या उद्धाटासी देईन मी निश्चय. ऐसा असे शनिप्रताप, येई प्रचिती आपोआप. परी कृपा करिता भवताप, नष्ट होय तत्काळ. एकदा गाठुनी शिवासी, म्हणे शनी काय त्यासी, मी येतो तुमच्या राशीसी, कधी यावे ते सांगा. दुसरे दिनी येण्याचे आमंत्रण दिधले परंतु त्रिलोचन, स्वतः मात्र बैसले लपून, शनी पीडा ती टाळण्या. ऐसा महिमा अपरंपार, श्रेष्ठही कापती थरथर. वक्रदृष्टी वळता भयंकर, अवस्था ती होतसे. शनी येता रामचंद्रासी, वनवास आला नशिबासी. वैभव सोडूनी त्या समयासी, दुःख भोगी केवडे. ग्रहामाजी जो वरिष्ठ, तो शनी येता सीतेप्रत. रावणे नेली लंकेत, पतिविरह तो जाहला. दशानन उन्मत्त अति, तयासी येता साडेसाती. गेली लंकेची सुवर्णदीप्ती, निर्दालन करी श्रीरामा. हरिश्चंद्रावर वळता वक्रदृष्टी, विश्वामित्रे पीडिले तयाप्रती. गेली दारा पुत्रसंपत्ती, स्वतःस विकले डोंबासी. पीडिता नलदमयंती, ग्रहदशा पांडव भोगती. याच कारणे कृष्णावर्ती, स्यमंतकाचा काळ आला. ग्रह येता इंद्रासी, भोगले गौतम पत्नीसी. शापवाणी वदता ऋषी, भगे पडली देहाला. महाग्रह चंद्रासी लागला, स्पर्श केला गुरुभार्येला. तेणे कलिंक चारित्र्याला, अतर्क्य करणी नच कळे. शनिदेव म्हणत नृपवरा, सकलांसी माझा धाक खरा. किंचित दाविल चमत्कार, समजावया तुजलागी. विक्रमादित्य नमुनी चरण, म्हणे ग्रहश्रेष्ठा तू महान. मी तुजसी अनन्य शरण, अनाथनाथा कृपा करी. कळून आली तव महती, तरी पुन्हा पुन्हा एक विनंती. प्राणीमात्रांसी यापुढती, नच पिडावे ग्रहस्वामी.
तै प्रसन्नवदन शनिदेव म्हणती, तव सत्वशीलता श्रेष्ठ अति, देतो निजवर तुजप्रती, श्रवण करी आदरे. हे महिम्न स्तोत्र पावन, जो कोणी श्रद्धा धरून, भावे करील श्रवण पठन, तयावर माझी कृपादृष्टी. मनोरथ तयाचे पुरतील, कार्ये बाधा न येईल, सुखशांती लक्ष्मी राहील, निरसन होईल व्याधींचे. पठता नित्य श्री शनिमहिम्न, दैन्य दुःखाचे पलायन, आयुरारोग्य प्राप्त होऊन, कल्याण होईल सर्वथा. विक्रम नृप तू भाग्यवान, मी हे वचन देतसे जाण. ऐसे शुभवचन बोलून शनिदेव गेले निजस्थानी. निघून जाता शनैश्चर, चंद्रसेन आला माडीवर. विक्रमदर्शने नृपवर आश्चर्यचकित जाहला. चंद्रसेन पुसे तयासी, आपण कोण सांगा मजसी. विक्रम वदला रायासी, मी तस्कर श्रीपती वैश्याचा. मग तयाने वैश्याकडची हकीकत कथन केली साची. मती गुंगली राजाची श्रवण करिता वृत्तांत. विक्रमास घेऊनी समवेत नृप वैश्य सदनी प्रवेशत. तै चित्रीचा राजहंस तेथ काढी हार मुखातून. ते पाहुनी जनचकित अंगुली घालती मुखात. चंद्रसेन म्हणे आपण श्रेष्ठ, द्यावी ओळख कृपा करा. विक्रम म्हणे चंद्रसेना, कोणा पुसतोसी प्रश्ना. मी उज्जैनीचा महाराणा, नाव माझे विक्रम. ते ऐकता चंद्रसेन घाली साष्टांग लोटांगण. म्हणे अजाणता मजकडून चूक घडली क्षमा करा. आपणावर केला अन्याय, सांगा आता करू काय. त्यावेळीच देता परिचय, घडती केवी या घटना. विक्रम म्हणे नृपवरा, हा ग्रहदशेचा असा फेरा. नच मानिले शनैश्चरा, म्हणून भोगिले दुःखासी. रायाने मग काय केले, पद्मसेनेसी अर्पिले. वैश्यकन्येनेही वरिले विक्रमासी त्यावेळी. थोर जाहला लग्न सोहळा, विक्रम जामात जोडला. तेल्याचा सत्कार केला देश देऊनी त्यावेळी. पुढे एक मासपर्यंत स्वीकारुनी आदरातिथ्य, भार्यांसमवेत विक्रमादित्य उज्जैनीसी परतला. पुढे उत्तम मुहूर्त पाहुनी विक्रम बैसला सिंहासनी. द्रव्य भांडार उघडुनी केला अपार दानधर्म. मग हे शनिव्रत श्रेष्ठ विक्रम आचरी सदोदित. शनैश्चर तो कृपावंत कल्याण करी भक्ताचे. ही शनिदेवाची पावनकथा आदर धरुनी श्रवण करिता, जातील विलया दुःख आपदा, अनुभव घ्यावा भाविक हो. करिता शनीसी नमन महापीडांचे निवारण, लाभेल सौख्य समाधान महिमा अपार यापरी. देवा तुझीच इच्छा म्हणून कथन केले महिमान, जितेंद्र गजानन भक्त अर्पण करीते लेखणी तवचरणी. हे शनी महिम्न भावपूर्ण भाविकांस्तव केले वर्णन, व्हावे कल्याण सार्थक जीवन हेच एक प्रार्थना. इति श्री गजानन भक्त जितेंद्रकृत श्री शनिमहिम्न स्तोत्र संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.